नमस्कार, मी साक्षी, sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज नातवाचं बारसं आहे, त्यानिमित्ताने आम्ही आलो आहोत आणि सगळी बारशाची तयारी झालेली आहे, पाळणा सजलेला आहे आणि मेन म्हणजे एक आजी पंच्याहत्तरपेक्षा जास्त वय असलेल्या पाळणा म्हणणार आहेत. तर खूप कौतुक वाटलं त्या आजींचं पाळणा गाताना ऐकून. तुम्ही पण ऐका आणि पुढचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा.
तिकडेच होणार आहे कुठे.
यशोदा माते सारी साला जोड साऱ्या बालाची दिष्ट इकडा जो बाला जो रे जो साऱ्या बालाची दिष्ट इकडा जो बाला जो रे जो. पाचव्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायानो उठा सारी गोबरे साखर वाटा जो बाला.
इथे ओटी भरून घेतायत ना.
आठव्या दिवशी आठवी अकराव्या दिवशी नारद गोपा पाण्या घ्यायला गोपा पाण्या घे.
मी आता करू बापू.
हो, काय घेतलाय?
हो डब्बाला
हे बोला.
ते उचल तिकडनं पाळणा.
घ्या घ्या घ्या.
त्याला काय घेणं देणं नाही. ते दे, ते दे, ते दे, ते रे बाजूला दे.
पण
फोटो काढ मध्ये व्हिडिओ काढता काढता
ठेव, काय कोण खाणार आहे पेढे? हे जेवलेत सगळी जण.
एवढी मोठी व्हिडिओ ठेवणारच नाही
ते नाव कुठं रे?
हे बघू बघू,
हे सुवर्णा
जरा बाजूला
कुठली पण सांग.
जरा उठव का जरा, हे उठ उठ.
आता आता हात काढ ना तू.
हे जरा लांब हो ना, जरा थोडा लांब घे ना मोबाईल. हे थांब थांब ना, पडलो जरा.
त्याला घे आणि या हाताला ठेव.
ते कुठे होता
तो वाऱ्याने
मग मी येणार आहे एवढ्या
हे उचल जरा, उचल जरा.
तेव्हा तो डोक्यात मारायचा. काय नाव आहे?
माझी
नाव काय? गुलमोहर. ते कोण
गुलमोहर. हे काय ह्याला सगळ्याला घ्यायची.
नाव काय पहिला सांग, पहिलं नाव काय? गुलमोहर काय?
नाव काय?
गुलमोहर सिंग.
हा,
हे साडे बाजूला हो. हे अरे क्रॉस कसं होणार?
ए कल्ला.
हे पुढे पुढे हो, पुढे हो.
काय उभं राहा, आम्ही हे
ताट ताट पण काढा ताई, ताई ताट पण काढा ताई.
हो, स्लो मोशन मध्ये, स्लो मोशन मध्ये काय, स्लो मोशन मध्ये.
हे स्माइल स्माइल, हे स्माइल स्माइल द्या, स्माइल द्या.
हा हा, दोन हाताने, दोन हाताने.
नाही तू कशी लावणार? नको राहू दे, बाळ आहे ना.
माझं नाव
माझे नाव देवा.
जवळ जवळ या.
घ्या
थांबे थांबे, अजून एक, अजून एक. हा हा, तुझी कुठे काय? शाबास.
एवढा नको, थोडा थोडा द्या.
हो, दोन नाही भरवायची, एकच भरवायचा. Buy one get one free आहे. हे तोच तू पण हे तोडा. हे पेढा
नाही नाही.
बारशाच्या दिवशी ग्रंथसमाप्तीची पूजा देखील होती ठेवलेली. तर ती पूजा आणि तसंच कोकणामध्ये भजन कीर्तन असं पण ठेवलं जातं बारशाच्या दिवशी आणि पूजा पण होती. तसंच भजनामध्ये एक पाळणा पण गायला जातो. तर हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपला भारत हा असा देश आहे की प्रत्येक थोड्या अंतराने पद्धती चेंज होत जातात स सगळ्या गोष्टींच्या किंवा समारंभांच्या. तर ही पद्धत मी तुम्हाला कोकणातली दाखवली कशी आहे ती. तुमच्याकडे काय पद्धत असते ती तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.